राजघराण्यातील खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्यातील वाद आणि मनोमिलनही जिल्ह्याला माहीत आहे. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर साताऱ्यातील दोन राजात पुन्हा एकदा मनोमिलन करण्याच्या हालचाली गतिमान झाल्या. साताऱ्यातील योद्धा प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोन राजांची मने एकत्र करण्याचे प्रयत्न होणार आहेत. त्यासाठी फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यातील मुहूर्त ठरवण्यात आलाय. गेल्या वर्षी झालेल्या पालिका निवडणुकीपूर्वी दोन्ही राजांचे मनोमिलन फिसकटले. त्यानंतर दोघात टोकाचे मतभेद झाले. या वादात दोघांचेही निष्ठावंत होरपळून निघाले. पण वाद कायमस्वरूपी उपयोगाचा नाही. तो एकमेकांच्या आगामी वाटचालीत काट्याप्रमाणे टोचू शकतो हे ओळखून आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दोघांचीही वाटचाल सुखरूप व्हावी यासाठी एकमेकांपासून दुरावलेल्या दोन राजांचे पुन्हा मनोमिलन करण्याची प्रक्रिया सध्या साताऱ्यात सुरू आहे. त्यासाठी राजघराण्यातील ज्येष्ठ नेते शिवाजीराजे भोसले यांच्याकडे साकडे घातले जाते. शहरात फार पूर्वीपासून कार्यरत असलेल्या योद्धा प्रतिष्ठानने कोटेश्वर मैदानावर फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात एक कार्यक्रम आयोजित केलाय. दरम्यान हा कार्यक्रम ज्येष्ठ नेते शिवाजीराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार असल्यामुळे दोन्ही राजांच्या कार्यकर्त्यात मनोमिलन होईल अशी अपेक्षा व्यक्त होती. याबाबत सध्या दोन्ही बाजूंच्या समर्थकात जोरदार चर्चा असली तरी दोन्हीकडच्या निष्ठावंतांना मात्र हे मनोमिलन रुचणार का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. ब्युरो रिपोर्ट, raigad majha.
Bell icon दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.